श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, अक्षय तृतीयाचा दिवस हा अतिशय शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा हा सण दिवाळीप्रमाणेच या सणाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर या यावर्षी अक्षय तृतीया हा सण दहा मे रोजी साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेसाठी साजरा करण्यासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि दिनांक अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. तसेच पूजेचा मुहूर्त हा सकाळी साडेपाच ते दुपारी बारा वाजून अठरा वाजेपर्यंतचा आहे. तर या काळात तुम्ही संपत्ती देवी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करू शकता. सुख, समृद्धी आणि संपत्तीची वाढ करण्यासाठी आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, या अक्षय तृतीयेसाठी आपल्याला पितरांसाठी साठी सुद्धा काही सेवा करायच्या आहेत. तर या अक्षय तृतीयेला आपल्याला पितरांसाठी काय सेवा करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अक्षय तृतीया हा सण आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हिंदू धर्मात सर्व शुभ कार्य होतात. अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. अक्षय तृतीयेला पूजेचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. हिंदू धर्मात या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. अक्षय तृतीयेला कोणतेही शुभ कार्य किंवा पूजा केल्यानं त्याचे फळ हे अक्षयच असते असे मानले जाते. म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कार्य अक्षय राहते, म्हणजे ते कधीही संपणारं नसतं. अस तर त्याचबरोबर बघा, अक्षय तृतीयेला हिंदू धर्माचे लोक मंदिरात जाऊन प्रार्थना करतात. अक्षय तृतीयेला शुभ मुहूर्त न पाहता लग्न करणे किंवा नवीन घराचे उद्घाटन, जमिनी खरेदी करणे, नवीन नोकरीत रुजू होणे यासारखी इतर कामे करणे सुद्धा शुभ मानले जाते. त्याचबरोबर बघा, अक्षय तृतीयेला गुरुग्रह अस्त असो वा उगवत असो, या काळात पूर्वजांसाठी दान, पूजा, जप इत्यादी केल्याने माणसाला हजार पटीने चांगले फळ मिळते. त्याचबरोबर बघा, अक्षय तृतीया ही ही तिथी आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी पितरांचा जप, तपस्या, दान, उपासना इत्यादी केल्याने मानगा माणसाला स्वर्गात स्थान मिळते. त्याचबरोबर बघा, आपण या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो किंवा ज्या काही आपण उपाय करतो ते अक्षय पुण्य देणारे असते, म्हणजेच कधीही ते न संपणारे. म्हणूनच बघा, आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी तसेच त्यांच्या आपल्यावर कृपा राहावी यासाठी आपल्याला पितरांसाठी या दिवशी सेवा करायची असतात. तर बघा, या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण पितरांसाठी काही सेवा केल्या तर ते अक्षय राहणार आहेत. म्हणूनच बघा, जे काही आपल्याला पितृदोष लागले असतील किंवा ज्या काही आपल्या समस्या असतील त्यासुद्धा समस्या या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण उपाय आणि सेवा केल्याने त्यासुद्धा दूर होणार आहेत. तर बघा, या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पितरांसाठी सेवा करायच्या आहेत. तर बघा, सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला पितरांसाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे आपल्याला पितृअष्टक म्हणायचे आहे. तर बघा, सकाळी लवकर उठून अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान आदी करून आपल्याला पितृअष्टक म्हणायचे आहे. हे पितृअष्टक म्हटल्यानंतर आपल्याला पितरांसाठीची सेवा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृअष्टक जर तुम्ही म्हटले तर नक्कीच आपल्याला पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्यावर पितृ हे संतुष्ट होतात. त्याचबरोबर बघा, या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला एक सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे आपल्याला संध्याकाळी पित पितरांच्या नावाने आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर बघा, या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी एक सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला आपली कामे झाल्यानंतर संध्याकाळी आठ ते नऊ या दरम्यान आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तर बघा, तो दिवा लावत असताना आपल्याला त्या दिव्यामध्ये मोहरीचे तेल घालायचे आहे आणि तो दिवा आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पितृस्तुती म्हणायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर आपण या अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने जर सेवा केली तर नक्कीच आपल्यावर ज्या काही समस्या असतील किंवा तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सर्व सुटणार आहेत. त्याचबरोबर बघा, ज्या घरातील लोकांना पितृदोषाचा त्रास असतो त्या घरातील लोकांचे कुठलेही काम व्यवस्थित होत नाही किंवा त्यांना कुठल्याही कामामध्ये यश येत नाही. म्हणूनच बघा, ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे त्यांनी या अक्षय तृतीयेला नक्कीच पितृदोषांसाठी सेवा आणि उपाय करायला हवेत. त्याचबरोबर बघा, आपण पितरांच्या नावाने काही दानसुद्धा करायला हवे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण पितरांच्या नावाने दान केले तर नक्कीच तुमच्यावर पितृ संतुष्ट होतील. म्हणूनच बघा, या अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. त्याचबरोबर आपल्याला पितृ पितरांसाठी आपल्याला दानधर्मसुद्धा करणे आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांसाठी काही सेवा आणि उपाय केले तर नक्कीच आपल्या आपल्याला लागलेला जो जो काही पितृदोष आहे तो हळूहळू कमी होईल आणि आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी काय उपाय केले तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवू लागेल. तसेच आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.